जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 12 मे 2024 रोजी आता मी सकाळी 7:30ला कोरीवगड, ते दुसरं नाव आहे कोराईगड, या गडावरती मी आलो आहे. ह्या गडाच्या पायथ्याला पेठ शहापूर म्हणून गाव आहे. ह्या गावात मी आत्ता उभा आहे आणि इथे एक मंदिर आहे आणि माझ्या मागे बघितला तो तो कोरीवगड, कोराईगड आणि शहापूरगड याला म्हटलं जातं, कारण हे गावाचं नाव आहे पेठ शहापूर. हा लोणावळ्यापासून 20-22 किलोमीटर आणि पुण्यापासून 80 किलोमीटरवरती हा किल्ला आहे. आणि त्या गावात मी उभा आहे. तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. सकाळी 5 वाजता मी पुण्यातून निघालो होतो. म्हणजे पुणे, पौड, पवना, पवना डॅम, तुंगी, मोरगिरीगड आणि इकडून घुसळखांब म्हणून गावाकडनं हा रस्ता इकडं वळ.